नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
शिवराय. लोकनेते, माझे जवळचे मित्र, ज्यांच्या सामाजिक कार्याचा मला कायम अभिमान वाटतो. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना जेव्हा सर्वसामान्य कुटुंबातली माणसं जनतेच्या काळजावर अधिराज्य गाजवतात तेव्हा त्यांचा अभिमान हा प्रत्येकाला वाटतो. आणि मी समस्त नगरकरांचं मनापासून आभार मानतो की इतका उदंड उदंड प्रतिसाद आपण लाखोंच्या संख्येने शिवपुत्र संभाजी या महानाट्याला दिला. आणि लोकनेते निलेश लंके प्रतिष्ठानच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून कौतुक. तुम्हाला प्रत्येकाला मानाचा मुजरा आहे, कारण लाखोंच्या संख्येनं इथं रोज प्रेक्षक असताना ज्या पद्धतीनं आपण आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे नियोजन केलं हे खरोखर वाखाणण्यासारखं होतं. खरं तर मला
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.